राज्याच्या शिक्षण विभागाच्या वतीनं दहावीच्या विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटवर यापुढे जातीचा उल्लेख करणार. कशासाठी? शिक्षण विभाग आता विद्यार्थ्यांची जात काढणार का? बरं, विद्यार्थ्यांच्या शाळेच्या दाखल्यावर जात असतेच ना. शिक्षण विभागाच्या वतीनं क्लॅरिफिकेशन केलं जातं, सांगितलं जातंय की विद्यार्थ्यांना हॉल तिकीटच्या जातीवरचा उल्लेख केला तर त्यांना फायदा होईल. विद्यार्थ्यांकडे असलेलं हॉल तिकीट किती दिवस असणार? शिक्षण विभागाचं डोकं फिरलंय, शिक्षण संचालकांचं डोकं फिरलंय का शिक्षण मंत्र्याचं डोकं फिरलंय का हे सरकारच डोकं फिरलेलं आहे? जात काय काढायची गरज आहे? संभाजी ब्रिगेडच्या वतीनं राज्याच्या शिक्षण आयुक्तांना, शिक्षण संचालकांना किंवा शिक्षण मंत्र्यांना या माध्यमातून इशारा देऊ इच्छितो, तात्काळ हॉल तिकीट वरची जात हा तुम्ही नवीन आणलेली संकल्पना बंद करा. अजिबात विद्यार्थ्यांची जात हॉल तिकीटवर आणायची गरज नाही. माननीय शिक्षण मंत्र्यांना विनंती आहे, शिक्षण संचालकांना विनंती आहे, एकदा मराठवाड्यात फिरा, एकदा विदर्भात फिरा, जाती जातीमध्ये इतकं विष पेरलं जातंय, प्रत्येक ठिकाणी जातीवाद केला जातोय आणि आता शासनाच्या वतीनं अधिकृत पद्धतीनं जर जात कुणी काढत असेल आणि जातीवाद करत असेल, संभाजी ब्रिगेड खपवून घेणार नाही. वेळ पडली तर आम्हाला शिक्षण आयुक्ताची जात विचारायला यावं लागेल. ज्या शिक्षण संचालकांनी आणि उपसंचालकांनी त्यांच्या डोक्यातली घाण कल्पना ही जी जातीची काढली त्यांची जात विचारायला यावी लागेल. आम्हाला शिक्षण मंत्र्याची किंवा मुख्यमंत्र्यांची जात विचारायला यावे लागेल. सरकारनं असले जातीवादी धंदे करू नये. संभाजी ब्रिगेड खपवून घेणार नाही. सगळ्या जातीची विद्यार्थी एकत्र राहतात, गुन्ह्या गोविंदानं राहतात. लहानपणापासून शिक्षण पूर्ण होईपर्यंत मित्राची सुद्धा जात माहित नसते. मग विनाकारण जातीचं विष पेरायचं काम आमच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आम्ही खपवून घेणार नाही. शिक्षण विभागाने तात्काळ हा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा संभाजी ब्रिगेड सोमवारी याच शिक्षण आयुक्तांना, शिक्षण संचालकांना जात काढून त्यांना धडा शिकवल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही.